नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता नंदिनीला फोन केलेला असतो जीवाने आणि आता त्याचं त्यांनी त्याची झालेली सगळी अवस्था तो नंदिनीला सांगत असतो. आता कुठे जाऊन मी तुझ्यात गुंतत चाललो होतो, पण आता सगळं होऊन बसलं. त्यावर नंदिनी म्हणते की आपला गुंता सुटायला हवा. जीवा म्हणतो की अशी प्रेमाची नाती कधीही तुटत नाही. जीवा म्हणत असतो की तुला अजूनही असंच वाटतंय का की माझं काव्यावर प्रेम आहे? पण एक गोष्ट लक्षात ठेव नंदिनी, मी तुझा कधीही विश्वासघात केलेला नाहीये. लग्नानंतर तर मी काव्याशी कधीही कोणताही संबंध ठेवला नाही. मी माझ्या बायकोच्या रूपात फक्त तुलाच बघितलं आहे आणि हे तू काव्यालाही विचारू शकतेस. जीवा आता त्याच्या मनातलं सगळं सत्य नंदिनीला सांगत असतो, तर तिलाही आता रडायला येतं. जीवा नंदिनीला पुन्हा घरी यायला सांगत असतो की तुझ्याशिवाय मला इथे कोणीही समजून घेत नाही, तुझ्याशिवाय मी खूप एकटा पडलोय ग नंदिनी, तुला माहिती आहे ना मला अशी एकांताची सवय नाहीये. तर इकडे नंदिनी फास्ट ट्रॅकमध्ये डिवोर्स घेण्याचा निर्णय घेते आणि काव्या आता हे सगळं काही जीवाला सांगते. तर जीवा आता प्लॅन बनवतो की नंदिनी आमच्या घरी नाही आली तर काय झालं, पण मी तर त्यांच्या घरी जाऊन राहू शकतो असं म्हणत आता नंदिनीचं मन आणि प्रेम जिंकण्यासाठी जीवा बॅग घेऊन आता नंदिनीच्या माहेरी राहायला गेलेला असतो. तर आता बघूया पुढे काय ट्विस्ट येणार आहे. मालिकेत सगळंच पाहणं रंजक आहे.